नमस्कार मित्रांनो, मी धनश्री. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राज्यघटनावरील प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. संविधान सभेची पहिली बैठक केव्हा झाली? नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली. संविधान सभेची पहिली बैठक कोणत्या ठिकाणी झाली? नवी दिल्ली या ठिकाणी झाली. संविधान सभेच्या पहिल्या बैठकीमध्ये किती सदस्य उपस्थित होते? दोनशे अकरा. संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा होते. संविधान सभेचे हंगामी उपाध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे हंगामी उपाध्यक्ष फ्रँक अँथनी होते. संविधान सभेची दुसरी बैठक केव्हा झाली? संविधान सभेची दुसरी बैठक अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली.
संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची नेमणूक झाली. हे भारताचे पहिले राष्ट्रपती व सर्वात जास्त कार्यकाळ राष्ट्रपती म्हणून राहिले. संविधान सभेचे स्थायी उपाध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे स्थायी उपाध्यक्ष एच सी मुखर्जी हे होते. संविधान सभेचे सल्लागार म्हणजे सचिव कोण होते? संविधान सभेचे सल्लागार सर बी एन राव होते.
मसुदा समितीची स्थापना केव्हा झाली? मसुदा समितीची स्थापना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाली. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मसुदा समितीमध्ये एकूण किती सदस्य होते? एकूण सात सदस्य होते.
मसुदा समितीमध्ये कोण कोण सदस्य होते? मसुदा समितीमध्ये doctor Babasaheb Ambedkar, N Gopalaswami Aiyar, Alladi Krishna Swami Iyer, Syed Mohammad Saadulla, doctor K M Munshi, N Madhavrao, T T Krishnamachari हे सदस्य होते. तर मसुदा समितीमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे सदस्य नव्हते आणि महात्मा गांधी हे सुद्धा कुठल्याही समितीचे सदस्य नव्हते.
भारताच्या राष्ट्रध्वजाला केव्हा मान्यता मिळाली? भारताच्या राष्ट्रध्वजाला बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मान्यता मिळाली. भारताच्या राष्ट्रध्वजाचे निर्माता कोण आहेत? भारताच्या राष्ट्रध्वजाचे निर्माता पिंगली व्यंकय्या हे आहेत. भारताच्या राष्ट्रध्वजाची लांबी व रुंदी किती आहे? भारताच्या राष्ट्रध्वजाची लांबी व रुंदी थ्री is to to इतकी आहे. भारताच्या राष्ट्रगीताला व राष्ट्रीय गायनाला कधी मान्यता मिळाली? भारताच्या राष्ट्रगीताला व राष्ट्रीय गायनाला चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मान्यता मिळाली. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? भारताचे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. भारताचे राष्ट्रगीत म्हणायला किती वेळ लागतो? भारताचे राष्ट्रगीत म्हणायला बावन्न सेकंद लागतात.
भारताचे राष्ट्रगान कोणी लिहिले? भारताचे राष्ट्रगान वंदे मातरम हे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिले. भारताच्या राजमुद्रेला केव्हा मान्यता मिळाली? भारताच्या राजमुद्रेला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मान्यता मिळाली. भारताचे संविधान केव्हा स्वीकारण्यात आले? भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आले. या सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन आणि कायदा दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान केव्हा लागू झाले किंवा संविधानाची अंमलबजावणी केव्हा झाली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. भारताचे संविधान लिहिण्यास किती वेळ लागला? भारताचे संविधान लिहिण्यास दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. संविधान सभेची शेवटची बैठक केव्हा झाली? संविधान सभेची शेवटची बैठक चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय मतदार दिवस पंचवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल होते. कोणत्या शहरात महाराष्ट्र राज्याची हिवाळी अधिवेशन भरते? नागपूर शहरात महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन भरते. संविधान दिवस केव्हा साजरा केला जातो? संविधान दिवस सव्वीस नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेत नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे? कलम चौदा ते अठरा या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे. भारतीय राज्यघटनेने घेतलेल्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत वैशिष्ट्ये कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतली आहे? आयर्लंड या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे. भारताचे राष्ट्रचिन्ह किंवा राजमुद्रा कोणत्या ठिकाणच्या अशोक स्तंभावरून स्वीकारण्यात आले आहे? सारनाथ या ठिकाणच्या अशोक स्तंभावरून स्वीकारण्यात आले आहे. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील कोणत्या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा असे म्हटलेले आहे? कलम बत्तीसला म्हटलेले आहे. भारतीय संसदेवर हल्ला कधी झाला होता? भारतीय संसदेवर हल्ला तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी झाला होता. भारतीय संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाच्या प्रेरणेतून निर्माण करण्यात आले आहे? इंग्लंड देशाच्या प्रेरणेतून निर्माण करण्यात आले आहे. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? भारताचा प्रथम नागरिक राष्ट्रपती असतो.
भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य संबंधित कलम कोणती? भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य संबंधित कलम एक्कावन्न अ होय. राज्यपालाची नेमणूक कोण करतात? राज्यपालाची नेमणूक माननीय राष्ट्रपती करतात. भारतीय राज्यघटनेत कोणते कलम हे घटना दुरुस्तीची प्रक्रिया सांगते? भारतीय राज्यघटनेत कलम तीनशे अडुसष्ट घटना दुरुस्तीची प्रक्रिया सांगते. भारतीय सेनेच्या तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात? भारतीय सेनेच्या तिन्ही दलाचे प्रमुख राष्ट्रपती असतात.